शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
परिशिष्ट दोन तुम्हाला, कारण तेवढे मतदार तुमच्याकडे येणार आहेत, तेवढे तुम्हाला परिशिष्ट दोन भरून घ्यायची आहे. त्यामुळे जेवढे उदवार मतदार आपल्या मतदार यादीत आहेत तेवढ्या प्रती आपल्याकडे आहेत किंवा नाही याची खात्री करणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दोन तासाची आकडेवारी तुम्ही जेव्हा द्याल तेव्हा ती प्रोग्रेसिव्ह द्यायची आहे की साडेसात ते साडेनऊ, साडेसात ते साडे अकरा, साडेसात ते दीड सीलबंद. दुसरं असेल नोंदवलेल्या मतांचा हिशोब व्ही एम थ्री सीलबंद एक प्रत, सीलबंद एक प्रत. थर्ड असेल, थर्ड लिफाफा, हे सर्व सीलबंद, थर्ड लिफाफा सीलबंद असेल ज्यामध्ये तीन घोषणापत्र असतील, सहा, सात आणि आठ आणि लागला तर सहा अ. ओके, हे चार सीलबंद, चार घोषणापत्र एकाच लिफाफ्यामध्ये सीलबंद एक एक प्रत. ओके, हे लक्षात आलं. पहिल्या व्यक्तीकडे तुम्ही सी यू बी यू आणि हे तीन सीलबंद लिफाफे द्याल. दुसऱ्या व्यक्तीकडे संविधानिक आणि असंविधानिक लिफाफे सीलबंद करून द्याल दुसऱ्या व्यक्तीकडे. आणि तिसऱ्या व्यक्तीकडे, तिसरा जो व्यक्ती असेल त्याकडे महत्वाचा लिफाफा खुला, नॉट सीलबंद, खुला, महत्वाचा लिफाफा खुला तो तुम्हाला द्यायचा आहे. त्या महत्वाच्या लिफाफ्यामध्ये काय काय असेल? नंबर एक, केंद्राध्यक्षाची डायरी खुली प्रत. नंबर दोन, व्ही एम थ्रीची खुली प्रत, व्ही केंद्राध्यक्षाच्या डायरीची खुली प्रत, व्ही एम थ्रीची खुली प्रत, दर दोन तासाची आकडेवारी खुली प्रत, स्त्री पुरुष एकूण मतदानाचा जो अहवाल आहे स्त्री पुरुष एकूण त्याची एक खुली प्रत, मॉकपोल सर्टिफिकेटची खुली प्रत आणि क्लोज बटनची खुली प्रत, एवढ्या खुल्या प्रती त्याच्यामध्ये आवश्यक आहे. दुसरा बोर्ड असेल की कोणत्या केंद्र क्रमांकला कोणता झोनल ऑफिसर नेमलेला आहे, त्यावरून आपल्याला झोनल अधिकाऱ्याचं नाव कळेल. आणि तिसरा बोर्ड असेल वाहतुकीचा की कोणत्या केंद्राला कोणती बस अलॉट केलेली आहे, तर आपल्याला त्या बसचा क्रमांक कळेल, त्या बसचं लोकेशन कळेल. आपल्या ठिकाणी तीन म्हणजे तीन प्रकारच्या वाहन आहेत, म्हणजे एक मोठी बस आहे, एक मिनी बस आहे आणि एक क्रुझर आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.